रामकृष्ण हरी मित्रांनो, दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या होत्या म्हणून आज बनपिंपरीला जायचं होतं, कारण प्रेक्षाला दिवाळी सुट्टीसाठी तिच्या घरी म्हणजे बनपिंपरीला नेऊन सोडायचं होतं. वेदांत पण आला होता, म्हणून वेदांतसाठी धानोऱ्यातून आधी खायला घेतलं आणि आम्ही बनपिंपरीकडे निघालो होतो. रोडचं काम चालू होतं, त्यामुळे सगळ्या रस्त्याने फुफाटाच फुफाटा होता. पावसामुळे सगळीकडेच रस्त्याची वाट लागली आहे. काही ठिकाणी खड्डे पडलेत तर काही ठिकाणी पूलच वाहून गेलेत. त्यानंतर आम्ही दोघे बोलत बोलत बनपिंपरीपर्यंत पोहोचलो. घरी गेल्यानंतर थोडा वेळ आराम केला. ऊनही खूप झालं होतं. त्या 2 वाजत आले होते आणि मलाही निघायचं होतं. तेवढ्यात अंजू आणि मावशी म्हणल्या, दिवाळीसाठी झेंडूची फुले घेऊन जा. मग त्या दोघींनी झेंडूची फुले तोडून पिशवी भरून दिली. वेदांतनी, मी आणि अंजूनी झेंडूच्या फुलांमध्ये बरेच काही फोटो काढले. त्यानंतर वेदांतला दिवाळीसाठी हिवऱ्याला चल म्हणलं तर तो नाही म्हणला आणि मग मी त्याला बाय बाय करून घराकडे निघालो होतो. येताना सोलापूरवाडी स्टेशन पाहिलं. रेल्वेचं काम खूप छान चालू होतं. पण घरी आल्यानंतर तेवढ्यात एक दुःखद बातमी कळाली. माझी चुलत बहीण मोहिनी, हसरी, गोड आणि सगळ्यांना आनंद देणारी, ती अचानक आम्हाला सोडून गेली. ही घटना आमच्यासाठी खूप दुःखद होती. मोहिनी, तू आमच्यातून गेली पण आमच्या मनातून कधीच जाणार नाही. Miss you Mohini.